आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे पूर्णपणे सोडून देणे. पुस्तकातून मिळालेल्या शिक्षणाची एक वेगळी जागा आहे. खरं शिक्षण तर वेळ आणि लोकच शिकवत असतात. जेव्हा तुम्ही आकाशात उंच उडत असता तेव्हा लोक तुमच्या दिशेने दगड फेकतील. त्यावेळी तुम्ही खाली बघू नका, अजून उंच उडा, ज्यामुळे ते दगड तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाहीत. आंधळ्या माणसाला दिसू लागल्यावर सर्वात प्रथम तो हातातली काठी फेकून देतो. अडचणीच्या काळात साथ देणाऱ्या काठीप्रमाणेच काही माणसांची अवस्था होत असते. प्रत्येक नात्यात व्यवहार बघणारी माणसं धोकादायक असतात. अशी माणसं गर्दीत गहाळ होऊन जातात. जे कोणी आपल्याला मदत करतात त्यांना विसरू नका. जे कोणी आपल्यावर प्रेम करतात त्यांचा द्वेष करू नका आणि जे कोणी आपल्यावर विश्वास ठेवतात त्यांना कधीही फसवू नका. स्वतःची लाज वाटते आपल्याला जेव्हा आपल्याला समजतं की ज्या माणसांना आपण किंमत देत बसलो त्यांनी आपला फक्त गरजेपुरता वापर करून घेतलाय. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नरक पाहायचा असेल तर बेरोजगार होऊन पहा. तुम्हाला इज्जत मिळत नाही, सन्मान मिळत नाही, पैसा मिळत नाही, व्यवहार ज्ञानही मिळत नाही. एक वेळ आपल्याकडे जवळची माणसं नसतील तर त्याचा आपल्याला त्रास होत नाही, पण जवळची माणसं असूनसुद्धा नसल्यासारखी वागत असतील तर आपल्याला खूप त्रास होतो. पुरुष सौंदर्याला भाळतो आणि स्त्री स्वभावाला भाळते. टेन्शन, डिप्रेशन, अस्वस्थता, बेचैनी माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यासाठी जास्त जगत असतो. जीवनात काही नाही केलं तरी चालेल, पण दुसऱ्याच्या विचाराने चालू नका, कारण दुसऱ्याच्या डोक्याने विचार करणारा माणूस आयुष्यात कधीही यशस्वी होत नाही. स्वतः विचार करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला सिद्ध करा. आयुष्यात या तीनही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपलं काय होतं, आपलं काय आहे आणि आपलं काय असणार आहे. जवळच्या लोकांच्या सर्वच गोष्टी आपल्याला कळायला हव्यात हे गरजेचं नाही, हे मनापासून स्वीकारायला शिका. तमाशा झाला या आयुष्याचा आणि कलाकार सगळे आपलेच निघालेले आहेत.
माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे आपली जीभ असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा असतो, जे माणसाला माणसापासून दूर करतात. माणूस हा कधीच बदलत नसतो. हळूहळू त्याचा स्वभाव उलगडत जातो आणि त्याचा मूळ स्वभाव आपल्या लक्षात यायला लागतो. आयुष्याकडून एक गोष्ट शिकायला मिळाली, ज्याचं मन साफ असतं त्याचं नशीब खराब असतं. तुम्ही बोललं पाहिजे, नंतर बडबड करण्याचा आणि एकांतात दिवा स्वप्न पाहण्याचा वास्तवाशी काहीही संबंध नसतो. म्हणून तुम्ही बोलायला हवं, तेही वेळेवर बोलायला हवं. कितीही चांगलं काम करा, कौतुक आपलं फक्त स्मशानातच होत असतं. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.